चाबी थोड़ा थोड़ी देर उनके पास रहने दो, आज का दिन.
म्हणजे हे महाराजांच्या चरित्रातलं एक असं व्यक्तिमत्व आहे की म्हणजे बोलतात ना ते ताज एखाद्या म्हणजे राजा महाराजांच्या डोक्यावर तर खूप ताज होते, त्याच्यामधले हे एक व्यक्तिमत्व. मोरारबाजी देशपांडे काका हे शिवाजी महाराज, आम्ही सगळ्या मावळ्यांना काका म्हणायचं आहे, कारण आपल्या सोबत नव्हते ते जे त्यांना एकदम एकेरी उल्लेख करायचा आहे.
इकडे जा ना. हा, तिथे जा ना. ते दादांचं कन्फ्युजन होतं इकडे लांब.
जे शिवाजी महाराजांच्या सोबत राहिले किंवा शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून त्यांच्यासाठी अश्रू निघाले, मग ते आपल्यासाठी किती प्रेरणादायी असले पाहिजे. दुनिया काही बोलो, आपण कसं वागलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. प्रत्येक महाराजांच्या लहान मोठ्या मूर्तीला मूर्ती म्हणायची, कारण मूर्ती ही जिवंत असते, पुतळा हा निर्जीव असतो. शिवाजी महाराजांच्या कुठल्याही मूर्तीला बघितलं तर आपल्या अंगावर शहारे येतात, संभाजी महाराजांच्या बघितलं तर शहारे येतात, का? कारण ते जिवंत जागृत आहे, त्याच्यामुळे आपल्या ते स्पंदनं जाणवतात. आपल्या आजीचं, आजोबाचं, वारलेल्या वडिलांचं नाव घेतात तर आपल्या अंगावर शहारे येत नाहीत, जेव्हा की ते आपल्या आपण त्यांनी आपल्यासाठी आपल्या डोळ्यासमोर केलेलं आहे. पण महाराजांनी आपल्या खूप अगोदर पूर्वजांसाठी केलेलं आहे आणि ते अनंत कालापर्यंत राहणार. म्हणून शिवाजी महाराजांच्या कोणत्याही मूर्तीला मूर्तीच म्हणायचा, गणपतीचा पुतळा म्हणत नाही आपण, किंवा साईबाबाचा कुठे बाहेर जरी असला तर पुतळा म्हणत नाही, मूर्ती म्हणतो. पण महाराजांच्या मूर्तीला मूर्तीच म्हणायची आणि मावळ्यांच्या मूर्तीला पण मूर्तीच म्हणायची. मूर्ती मूर्तिमंत असते, कीर्तिमंत असते. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांचे जेवढे मावळे आहेत त्यांना आपण कधीच एकेरी उल्लेख करायचा नाही. जसं की तानाजी मालुसरेच्या पुढे काका आलंच पाहिजे, बाजीप्रभू देशपांडे काका, काका ह्याच्यासाठी कारण तो एक रिस्पेक्ट आहे. ज्या आता शेलार मामा आहेत, शिवाजी महाराज मामा म्हणत होते म्हणून आपण म्हणतो, पण तसं नाही आहे, त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. तसेच हे मोरारबाजी देशपांडे काका शिवाजी महाराजांच्या सोबत ते सुरुवातीपासून नव्हते, माहिती आहे ना, जावळीच्या मोरेंच्या सोबत होते.
जाऊन.
मग नंतर महाराजांनी जावळी घेतली. महाराजांना एवढा राग आलेला, म्हणजे त्या शिवाजी महाराजांच्या पूर्ण चरित्रामध्ये तेवढा राग कधी आला नव्हता त्यांना. जेव्हा ते पळाले ते सिंहासनाला लात मारली, इतक्यात मागे मोरारबाजी देशपांडे काकांना पकडून आणलेला. दुसरा कुठलाही राजा असता तर बोलत ह्याला शिरच्छेद करून टाका, कारण तर त्या सैन्याचा सेनापती होते. पण शिवाजी महाराज एका सेकंदात शांत झाले, कारण त्यांच्यात ब्राह्मतेज आणि छात्रतेज दोन्ही एकत्र होते. असं ब्राह्मतेज आणि छात्रतेज एकत्र असणारा हा जगातला एकमेव राजा म्हणू शकतो आपण, कारण कधीच त्यांना राग येत नव्हता. सगळ्या ते बुद्धी कौशल्याने ते करायचे. मग त्यांनी त्यांना डायरेक्ट ऑफर दिली की तुम्ही एवढं शूर आहात, पराक्रमी आहात, तर तुम्ही स्वराज्यासाठी का नाही काम करत, तुम्ही आपल्या देशासाठी करा ना, म्हणजे देशासाठी, स्वराज्य म्हणजे हा देश आहे हिंदुस्थान. मग त्यांनी बोलले की मी तसं डायरेक्ट नाही करू शकत, मला माझ्या देवाला विचारावं लागेल. म्हणजे ते ब्राह्मण असल्यामुळे त्यांची महादेवावर खूप एकदम दृढ हे होती त्यांचा विश्वास.